भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती देशभरासह कोल्हापूर जिल्ह्यातील देखील मोठ्या उत्साहात व आनंदमय वातावरणात साजरी करण्यात आली. हातकणंगले तालुक्यातील pethvadgaon शहरात भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. भीम जयंती उत्सव कमिटी व समाजातील तरुणांनी बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक भूमी माणगाव येथून भीमज्योत आणण्यात आली होती. अगदी सकाळपासूनच येथील आंबेडकर चौक परिसरात बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. त्यानंतर सिद्धार्थनगरमधील समाज मंदिर येथील बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात येत होता. या प्रसंगी आंबेडकर चौकात बाबासाहेबांचा जयघोष करत परिसर दणाणून सोडण्यात आला. शहरातील प्रमुख युवक क्रांती महाआघाडी, यादव पॅनल आघाडी, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस पार्टी, शिवसेना दोन्ही गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन्ही गट, जनसुराज्य शक्ती पार्टी, वंचित बहुजन आघाडी, RPI Athawale गट, भटका मुक्ती आंदोलन संघटना, बंडखोर सेना या राजकीय पक्षांसह शहरातील मातंग समाज, वीरशैव ककय्या समाज, चर्मकार समाज, मराठा समाज, मुस्लिम समाज, बेपारी समाज व शहरातील बहुतांशी समाज बांधव व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. विद्यमान आमदार अशोकराव माने बापू, माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, अमरसिंह पाटील, तय्यब कुरेशी, विश्वास माने, आप्पा आदींनी बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सालाबादप्रमाणे यंदाही मुस्लिम व बेपारी समाजातील तरुणांनी बाबासाहेबांचा जयघोष करत शहरातील मुख्य मार्गावरून मोटारसायकल रॅली काढली. तर दुपारी चांदोली धरणग्रस्त वसाहत येथील नागरिक व महिलांनी बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. संध्याकाळी भीमजयंती उत्सव कमिटीच्या वतीने भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास भोसले व डॉक्टर मिलिंद हिरवे यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी जयंती उत्सव कमिटी अध्यक्ष मिलिंद कांबळे, लमुवेल सनदी, प्राध्यापक जय कराडे, मिलिंद संधी आदी समाज बांधव उपस्थित होते. मिरवणुकीत डॉल्बी साऊंड सिस्टम लाईट शोसह ढोलवादन, ताशा, हलगी, लेझिम व झांज पथक या पारंपरिक वाद्यांचा सहभाग होता.
भीमा कोरेगाव येथील जयस्तंभाची प्रतिकृती तसेच छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई यांच्या केलेल्या वेशभूषा ही मिरवणुकीतील प्रमुख आकर्षण ठरली. दरवर्षीप्रमाणे यंदाही मिरवणुकीत सिद्धार्थनगरमधील हजारो माता भगिनींनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून निळे फेटे बांधून बाबासाहेबांचा जयघोष करत मिरवणुकीत अतिशय शिस्तबद्ध रीतीने आपला सहभाग नोंदवत भीमकन्यांनी आदर्श निर्माण केला. मिरवणुकीत पहिल्यांदाच ड्रोनचा वापर करण्यात आला होता. याच्या साहाय्याने भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. डॉल्बी साऊंड सिस्टीमवर बाबासाहेबांच्या भीमगीतांच्या गाण्यावर हजारो तरुण नाचत होते. मिरवणुकीचा मार्ग आंबेडकर चौक, नगरपालिका चौक, वीरदेव चौक मार्ग, छत्रपती शिवाजी महाराज चौक, तेथून वाठार नाका, साळी गल्ली व शेवट क्रांती चौक असा होता. ही मिरवणूक पाहण्यासाठी हजारो वडगावकरांनी उपस्थिती दर्शवली. मिरवणूक अतिशय शांततेत, शिस्तबद्ध रीतीने तसेच नागरिकांची असणारी रेकॉर्ड ब्रेक गर्दी यामुळे शहरात चर्चेचा विषय ठरला. जयंतीनिमित्त बौद्ध समाजात उत्सव कमिटीच्या वतीने 8 ते 10 दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदाचा जयंती उत्सव सोहळा शांततेत व शिस्तबद्ध रीतीने साजरा करण्यासाठी जयंती उत्सव कमिटीचे सर्व पदाधिकारी व तरुण समाज बांधवांनी विशेष योगदान दिले. तर मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी DYSP doctor Rohini Salunkhe यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक विलास भोसले यांच्या नेतृत्वाखाली अन्य पोलीस अधिकारी व पोलीस बांधव, महिला पोलीस, होमगार्ड असा चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.